नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहोत. पण फ्लावरची भाजी कशी बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने. हे बघा, इथे काळा टिपका जा आहे त्या फ्लावरला, तो काढून टाकायचा आहे आणि स्वच्छ फ्लावर अशी पूर्ण बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तर ही फ्लावर जी होती, फ्लावरमध्ये खूप आळई वगैरे असते आणि किडे असतात. तर अशा पद्धतीने आपण इथे ही फ्लावर घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याखाली आधी धुवून घेतलेली होती. तिचे बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपण आज वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. अगदी सिंपल पद्धतीने आपण ही फ्लावरची भाजी करणार आहोत. बऱ्याच जणांकडे हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे ही उकळत्या पाण्यात आता शिजवून घेतलेली आहे. उकळत्या पाण्यामध्ये टाकून आणि ती उकळून घेतली आहे. असे 5-1 मिनटं थोडंसं मीठ टाकून आणि आपण ती उकळून घेतलेली आहे चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये. तर इथे एक कढई घेतली, कढईमध्ये जिरं टाकलेलं आहे. तर आपल्याला ही जी भाजी आहे ही आपण नेहमीच, काही जण नेहमीच कांदा वापरतो, टमाटो वापरतो. जर आपल्याकडे काही नसेल तर अशा पद्धतीने करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. आपण थोडंसं तेल टाकलेलं होतं, त्याच्यात थोडंसं जिरं टाकलेलं होतं आणि ही भाजी आपण गरम पाण्यात उकळून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून आणि गरम पाण्यात थोडं मीठ टाकून उकळून घेतलेली आहे. मीठ टाकून आणि थोडीशी हळद जरी टाकली असती तरी छान झाली असती, पण माझ्याकडनं हळद राहून गेलेली आहे. तर इथे आपण जिऱ्याची फोडणी दिलेली, तेल घेतलेलं आहे, त्याच्यात जिरं टाकलेलं आहे आणि ही जी भाजी होती उकडलेली ही तेलामध्ये 5 मिनटं अशी परतून घेणार आहोत आपण. की अशा परतवल्यामुळे त्या तेलामध्ये ती परतवली की तिची टेस्ट वाढते आणि खायला खूप सुंदर अशी लागते, चविष्ट. म्हणजे जो खाणार न खाणं आवडणाऱ्याला सुद्धा ही भाजी आवडेल अशा पद्धतीची अगदी चविष्ट होते. आणि ती 5 मिनटं आपण त्याच्यावर आता इथे झाकण ठेवून आणि 5 मिनटं ही अशीच गॅसवर ठेवून देणार आहोत, तेलामध्ये परतू देणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे तेलात छान अशी परतली गेलेली आहे, तिच्यातलं पाणी आटून गेलेलं आहे. तर आपण थोडंसं खलबत्ते बघा, पाणी असं छान आटून गेलेलं आहे आणि तेल खाली तेल दिसत आहे थोडंसं तेल. आणि मी तेलाचा वापर कमीच करत असते, त्याच्यामुळे मी नेहमी प्रत्येक भाजीत तेलाचा वापर कमीच असतो. तर अशा पद्धतीने बघा, अशा ठिकाणी आता ही भाजी आपण तेलामध्ये जिरं टाकून परतून घेतलेली आहे आणि लसूण थोडा कांडून घेतलेला आहे. आपण लसणाचा वापर केला आहे. ते बघा, तेल चमकत आहे, तुम्हाला तिच्यात तेल किती टाकलेलं आहे. ती छान अशी ही ती भाजी तयार झालेली आहे आणि अशी पटकन अशी ही भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने आपण बघा ह्या ठिकाणी टाकलेली आहे. तर तिथे लसूण जो आहे तो आपण त्याच्या मध्यभागी टाकलेला आहे आणि तो 5 मिनटं असा परतू देणार आहोत. लसूणसुद्धा पटकन परतून जातो. बघा अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी हा लसूण जास्त परतू देणार नाही आहोत जास्त असं, तर थोडंसं तेलामध्ये पण मग गरम असल्यामुळे आपला तो लसूणसुद्धा परतून जाणार आहे त्या ठिकाणी. तर लसूण परतल्यानंतर आपण त्या ठिकाणी तर तुम्ही म्हणाल ह्या ठिकाणी माझा स्टँड जो आहे तो खराब झालेला आहे आणि मी एक हातात मोबाईल धरलेला होता आणि एका हाताने व्हिडिओ करत होती, एका हाताने. तर ह्या ठिकाणी बघा इथे आपण लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं काळा लाल तिखट हे घरीच दळलेलं लाल तिखट आहे, थोडासा अर्धा एक चमचा काळा मसाला टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आणि हळद टाकणार आहोत. तर हळद टाकलेली आहे आणि ह्या ठिकाणी जो आपल्याला मॅगी मसाला आहे तो फ्लावरचा जो मॅगी मसाला आहे तो टाकणार आहे, तो तुमच्याकडे न आपण इथे एक मॅगी मसाल्याची पुडी घेतलेली आहे आणि हा मॅगी मसाला त्याच्यात टाकणार आहोत थोडासा. बघा अशा पद्धतीने आपण इथे हा मॅगी मसाला असा थोडासा अर्धी पुडी आपण याच्यात टाकलेली आहे आणि छान असं ते तेल जे आहे तेलातच आपण तो थोडासा परतू देणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे तिथे तो मॅगी मसाला टाकून दिलेला आहे आणि छान असं परतू देणार आहोत थोडंसं आपण आता तिथे आपण तर ते फ्लावर जी आहे ती तेलातच परतू दिलेली होती आणि अशी छान अशी इथे 5 मिनटं अशी आपण तेलातच थोडंसं परतू देणार आहोत अशा पद्धतीने. आणि आपण जर टमाटे नेहमीच वापरत असतो, कांदा नेहमीच वापरत असतो, अशा पद्धतीने सिंपल अशी ही भाजी तयार करून बघा तुम्ही फ्लावरची, खूप छान. आणि तुम्हाला जर वाटलं तर याच्यात थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून आणि तुम्हाला रस्सासुद्धा तयार करता येईल. अशा पद्धतीने ह्या भाजीला तुम्हाला रस्सा भाजीसुद्धा करता येईल, तीसुद्धा एकदम छान लागेल आणि टेस्टी लागेल. अशा पद्धतीने ही फ्लावरची भाजी आपण बघा असं 5-1 मिनटं असं हलवून घेतल्यानंतर लगेच आपण जर भाजी उकडून घेतली छान अशी 5 मिनटं अशी गरम पाण्यामध्ये टाकून तर फ्लावरची भाजी अगदी छान लागते आणि तिच्यातला जो उग्रपणा असतो तो निघून गेलेला असतो आणि छान चवीला अगदी छान लागते. तर अशा पद्धतीने आता आपण इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि परत ती थोडं टाकून आणि आपण छान असं हलवून घेणार आहोत.
तर अशा अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही फ्लावरची भाजी सांगितलेली. अगदी आपण त्याच्यात कांदा लसणाचा वापर केलेला आहे, कांदा टमाट्याचा वापर केलेला नाही आहे. आपण प्रत्येक भाज्यांमध्ये टमाटर टाकत असतो, कांदा टाकत असतो, पण तुम्ही अशा पद्धतीची सिंपल अशी आणि छान अशी ही भाजी करून बघा. अगदी छान डब्याला, अगदी छान अशी ही डब्याला वाटेल आणि सोप्या पद्धतीची आहे, काही जास्त वापरायची गरज नाही. आपले घरचे मसाले वापरले तरी चालेल. मी मॅगी मसाला वापरला आहे, तुम्ही नाही वापरला, तुमचे घरचे मसाले टाकले तरी छान अशी टेस्टी, आणि आपण जी तेलात परतवतो त्यामुळे ती टेस्ट येते आणि अशी छान अशी ही फ्लावरची भाजी रुचकर आणि पौष्टिक अशी ही फ्लावरची भाजी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओंना जरूर कमेंट करा, लाईक करत चला. एक लाईक तर झालंच पाहिजे, कारण असे मी नवनवीन व्हिडिओ आणत असते, काही मंदिरांचे आणत असते, काही वेगवेगळ्या रेसिपी आणत असते. तर मागची जी एक रेसिपी आहे माझी ती जरूर बघा, थालीपीठची.